भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा शिरोळ व जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर यांच्या विद्यमाने उमळवाड येथे आषाढ पौर्णिमा व वर्षावास प्रवचन मालिकेची सुरुवात झाली. वर्षावास काळात बौद्ध धर्मात अनन्य साधारण महत्त्व असून प्रवचनद्वारे बुद्ध चरित्र व शिकवण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला जातो. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दीपक कामत, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी धम्म हा आचरणशील असून तो बुद्धांची तत्त्वे जीवनात आत्मसात करण्यासाठी महत्त्वाचा आहे असे सांगितले. तर इस्रोचे टेक्निशियन स्वप्नील कांबळे यांनी बौद्ध धम्मामुळे जीवनात आनंद निर्माण होतो असे सांगितले. प्रवचनकार बौद्धाचार्य संदीप घोलप यांनी गुरुपौर्णिमा वर्षावास याची माहिती दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भोयेकर, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, राजेंद्र कांबळे, रमाकांत काकडे, बाळासू जमणे, केंद्रीय शिक्षक अश्वजित कोल्हे, पंडित कुरणे, बौद्धाचार्य संदीप कांबळे, नितीन शिंगे, भीमराव तांबे, लखन कांबळे, महिला अध्यक्षा रेखा बंडगे, सुरेश सिद्धार्थ, सूर्यकांत ढाले, शशिकला मानगावकर, हर्षवर्धना भोयेकर, मनीषा कुरणे, सुरेखा खांडेकर, संगीता कांबळे, संगीता अमर कांबळे, स्नेहल मानगावकर, जयश्री भोसले, पूजा सिंगे, आशाली कांबळे, तृप्ती कोलप, मंदाकिनी कांबळे, सुनीता कांबळे, सीमा कुरणे, नीता कांबळे, शोभा कांबळे, अलका कांबळे, हिराबाई कांबळे, प्रमिला कांबळे, सरिता कांबळे, संगीता कांबळे, साधना कांबळे, सारिका कांबळे, उज्ज्वला कांबळे, भिकू कांबळे, अमोल कुरणे, संजय कांबळे, सज्जन कांबळे, प्रमोद कांबळे, शुभम कांबळे, अतुल कांबळे, अमर कांबळे, साहिल कांबळे, धनंजय कांबळे, अमीन कांबळे, अजय लोंढे उपस्थित होते. सूत्रसंचालन सरचिटणीस संतोष भोयेकर यांनी केले. B S I news, Kolhapur.